काय रे, नुसता फोन पाहतोयस ठेवतोस, काय कोणाचा फोन बिन येणार आहे काय?
नाही हो काही तसा.
मग काय सारखा पाहतोस ठेवतोस, गेम नाही खेळत काही नाही.
नाही, कटाळा आलाय मग आता मोबाईल पाहाय म्हणणं आहे.
नाही का कोणाचा फोन बिन येणार असेल?
नाही तसा काही.
दादास बाहेर गेलाय, उठ आणि जाय बैला बिला चारून आण.
हा, जातोय ना.
उठ लगेच.
का रे, आज दुकानावर गर्दी नाही?
नाही, थोडी थोडी होती.
मग दुकान सांभाळायचा आणि घरात लक्षही द्यायचा. निकिता आली ती का नाही?
निकिता आता शाळेत गेली.
मग निकिताकडे जरा लक्ष ठेवा. हा, अरे त्या दिवशी मी इकडून येत असताना दोन पोरं आले आणि तिच्याजवळ काहीतरी दिलं, ते काही मला समजलं नाही.
काय झालं?
मग काहीतरी तिची आणि त्यांची भेट झाली.
नाही, मलाही नाही सांगता येणार, पण मी घरी जाऊन चौकशी करतो.
नाही नाही, चौकशीच नाही तर नीट लक्ष दे तिच्याकड, कारण आता लहानाची मोठी झाली, ती लहान राहिली अशी नाही. आणि दुसरी गोष्ट, इलेक्शनाचं वारं वाहू लागलंय, पोरं बेकार झालेत, आता आपल्याला वाटत आपली पोर लहान आहे, पण अजिबात राहिली नाही, शहाणी झाली ती, अनेक उद्योग सुचतात. तर तिच्याकडे नीट लक्ष द्या, सुनबाईलाही सांगा. आणि जर लक्ष दिलं नाही तर आपल्या घराण्याची इज्जत इब्रत गेल्यानंतर आपलं राहिलं काय? याच्याकरता तिच्याकडे बारकाईने लक्ष देऊन आपली इब्रत टिकली पाहिजे, इज्जत टिकली पाहिजे, घराणं वाढलं पाहिजे. राजकारणी घराणं आहे, इथं सगळं माझा दबाव आहे असताना जर असे पोरं वागले तर ते चालणार नाही. तिच्याकडे नीट बारकाईने लक्ष द्या.
ए पुष्प्या, काय रे, काय करतोस?
काय रे? नाही काय रे, बसलोय ना.
चल ना, हे इकडून याव.
कुठं चाललास?
हे इकडे ना.
कुकडं?
हे इकडे जाऊ ना, महेशाच्या इकडे.
चल.
मह्याला पाहून याव ना. गावात कोणी पुशाय नाही रे.
मग काय सगळी कामावर गेले आहे काय? इथे खरी पण मया आहे का नाही खरी?
म्हणून माहिती म्हाताऱ्याची आहे ना इथे, तुझी विचारू ना. आहे मया व.
माळाण जेलाय.
का आलं व?
तर आता फाट्या बिट्या आणल.
हा.
हा कामावर जाय सांगत्यान उजून आता तर उजून ह्या पाणी तर पडलाय तर मग मला काय काम होत.
असा कधी येईल?
कधवा येतो येळच येईल.
असा.
आणि तुम्ही काय हिंडत आहात? हा सारा मयाला गवसत येत आहात, काय उंडारत हिंडत आहात?
हा हा. नाही काय मग मयाही नाही आता.
नाही काय मग आलो होतो. चल.
तर राजू बिजूची जाऊन पाव.
मग काय.
सध्या तुम्ही गावात दिसत नाही दोघं पण.
काय आता असंच कामा बिमा करा इकडे
आता कामा बिमा कॉलेज
अच्छा
कामावर होतो ना,
बिलेज
अच्छा अच्छा अच्छा.
आलो इकडे.
आणि ते आपले दोघं तिघं पोरं होते, ते मागे माझ्याबरोबर होते, ते कुठे आहेत आता?
हा. काही नाही माहिती एवढं. मागच्या वेळेस तुम्ही येल असतील मग
ते आता नाही एवढं.
हो, आलो होतो, आलो होतो.
बघितलं नाही तुम्हाला. आम्हीच घरी नव्हतो.
ते हां, तुम्ही नव्हते, पण मग ते दोन पोरं होते ना, काय तो विलास आणि एक महादू.
हा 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 हा
हा, ते जर भेटले तर मला भेट घालून द्या.
हा. हो हो.
हो चालेल.
आणि सध्या काय पेठला कॉलेज ॲडमिशन आहे का?
हो, भेटलं का?
अच्छा अच्छा. आणि तुझं रे?
माझं काही नाही, काय आता ITI करतोय पेठला. हा हा.
अच्छा, ITI करतो का?
राम राम मधुभाऊ, राम राम काका, राम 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 भाऊ, राम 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 राम.
राम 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 राम. या. हा या बसा.
नाही ना भाऊ, आता काय झालं, मलाही थोडा उशीर झाला. मला गांगोडबारीला जायचं होतं, तिकडे पण थोडा टाइम झाला. तर मला थोडंसं काम होतं, तर तुम्हाला आता काही काम आहे का?
नाही, कुठे जायचं आहे का?
मला हा थोडंसं ना इथे जायचं होतं थोडंसं, तर माझ्यासोबत चला तुम्ही.
हा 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 चला.
काका येतो म्हणजे थोडंसं काम आहे. भाऊ येतो बरं का. राम राम. काय बरं आहे ना सगळं, काय व्यवस्थित? काय चाललंय मधू भाऊ सध्या?
सध्या आता हे सांगणीचं काम.
अच्छा अच्छा. आणि हे पाऊस तर खूपच पडलेला आहे, तर भात वगैरे खूपच भाताची नुकसानच केलेली आहे.
पाऊस, हा पाऊस नाही, हा मग नुकसानच झाले. हा ना, खाली खाली पडून गेले.
अच्छा अच्छा
आता कसे तरी हे करावाच लागतील.
अच्छा. आणि शांत शांत कोणी पोरं आणि आपली जे मित्रमंडळी काही दिसून नाही राहिली
नाही दिसतील ना, असतील ना तिथे मंदिरामध्ये.
मंदिराकडे का? हा, मला यायचंच होतं. आणि भाऊ ते आपली गाडी तिकडे लावलेली आहे, तर तिला काही पोरं वगैरे हातला नाही लावणार?
हा हा. नाही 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 नाही.
अच्छा अच्छा. नाही ते काय आहे, हा छोटा रस्ता आहे ना, मग कसं आहे ते रस्त्याच्या कडेला जाईल म्हणून मी तिकडेच लावलेली आहे.
हा नाही नाही.
आता लक्ष राहू दे तिकडे जरा.
हो हो.
थोडा उशीर झाला यायला, मला खूप लवकर यायचं होतं आणि ट्रॉफिक जाम ना इथं, हे कोटमीच्या घाटामध्ये ना.
हा हा ट्रॅफिक.
आया.
हा, कर हातपाय धव, दमला हवा.
हम्म.
बाबा राम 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 बाबा राम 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 भाऊ राम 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 राम.
राम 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 राम.
बाबा काय सध्या आरामातच बसलेले आहेत.
आराम आता पाण्या पावसा निसर्गाने केलं भात शेतीचा सुद्धा,
राम राम भाऊ, राम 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 राम.
त्याच्यामुळे आता काही इलाजच नाही, काय करायचा.
हा ह्या वेळेस 12ही महिने पाऊस पडलेला आहे आणि भात शेती पण आता तुमची खूपच पाडून टाकली, खराब करून टाकली.
अवकाळी पाऊस खरं खराब करून टाकली, काय इलाजच नाही.
सध्या काय 12ही महिने आपल्याकडे पाऊस पडला
12 महिने पडले,
आणि यावेळेस तर काय उन्हाळा आणि हिवाळा काही कळलाच नाही, सगळी शेतीची नुकसान झाली.
कळलाच नाही, नुकसान झाले. काय आता जे करायचे.
आता काय काय सांगणार ते, निसर्गाची शेवटी हे आहे.
थांबा मी खुर्शी बिरशी आणतो, थांबा.
नको नको बाबा, नाही नाही नाही, नका नका, नाही नाही, काय आहे, नका आराम द्या.
हो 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 थांबा हो, कधी तुम्ही येईल नाही. हा नाही मग
कारण काय झालं, आता मी उशीर आलो, तिकडे दुसऱ्या गावात पण गेलो होतो, तर आता मला काही माणसांना भेटायचं आहे.
हो असे ना.
हा, तर आता थोडंसं भेटलो तुम्हाला, अजून मला फेरफटका मारायचा आहे जरा.
हा बर
आता कसं आहे, आता माझं ते इलेक्शनचं टायमिंग आहे ना, तर प्रत्येकाला मला भेटावं लागेल.
हा असे ना. हो
आणि कसं आहे, मागच्या वेळेस तुम्ही एकदम 100% मला साथ दिली, तर ह्या वेळेस पण तुम्ही मधुभाऊ तुम्ही जास्त लक्ष द्यायचं आणि माझ्याकडे पण जरा व्यवस्थित लक्ष द्या. ह्या वेळेस मला तुम्ही एकदम मागच्या सारखीच साथ द्या अजून यावेळेस.
आमचा ठराविक आहे, तुम्हाला काय काळजी करू नको, आम्ही येणार.
हो हो, ठीक आहे. आणि त्याच आशेने मी आलोय आणि मला हा परिसर खूप ओळखीचा आणि परिचयाचा आहे आणि माझी मदत पण तुम्हाला भरपूर राहणार आहे.
हा बर, चालेल चालेल चालेल,
यावेळेस खूप माझ्याकडे लक्ष द्या आणि मला तुम्ही साथ द्या.
काय काळजी करू नको, आम्ही आहे, काय काळजी करू नको.
हो, आणि माझं येणं जाणं चालूच राहील. हा, मग बाबा मी आता ती माहिती ती दिलेलीच आहे तुम्हाला. आता इलेक्शनचा पिरियड आहे, तर तुम्ही आता काही निवांत बसलेले आहेत का?
बसले आता काय काम नाही.
आता दमून थकून तर तुम्ही आलेले आहेत पण एक काम करा, थोडंसं माझ्यासाठी वेळ देऊन थोडंसं तिकडे चालता का मला थोडंसं ते?
आले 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 आराम. हो हो चालेल चालेल, तुम्ही जर चांगले माणसं आहेत तर आम्ही या पाहिजे.
चला ना मग माझ्याबरोबर.
चला येतो येतो.
भाऊ तुम्ही पण चला, थोडंसं आपण बोलू. ते महादू भाऊकडे जरासं काम आहे.
हो चला.
राम राम भाऊ, राम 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 राम. आराम चाललाय सध्या, आराम. हो, राम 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 भाऊ, राम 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 राम.
हे बोला.
मी काय म्हणतो, आता आपल्याला त्या माधू भाऊकडे जायचं आहे ना, तर त्यांची पण भेट घेऊ, कारण तो माणूस आपला कार्यकर्ता चांगला आहे.
हो
हा हा.
कार्यकर्ता चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
आणि मागे तुम्ही नाही का ते शिबिरला ते पेशंट ते आता बरं आहे का? मी एक फोन फिरवला तर त्यांचं काम झालं, बरोबर ना?
हो बरं आहे, बरं आहे. हा
हा, तर असं काही असलं तुम्हाला लगेच तुम्ही अर्जंटमध्ये सांगायचं. काय बरं चाललंय ना काका?
आयलं तर निकिताने लेटर वाचलाय का नाही? एवढं दिवस झालं मेसेज नाही का फोन नाही. लेटर वाचलाय का नाही? बाबाच बिबासनी पाहिला असेल, असा काय होऊ शकत आहे? नाही नाही, वाचला असेल, पण तिला का मी आवडत नाही, अजून फोन नाही का मेसेज नाही करेल. म्हणजे मनात चाललाय तरी काय? आतापर्यंत तर मेसेज या पाहिजेत होता. जाऊ दे, मी आवडत नसेल, आता फार दिवस झाले. जाऊ दे आता, बैला बिला टाकतोय बांधून, तर टाईमही झालाय.
चायला नवीन नंबर कोण आहे विचारू दिसतंय. निकिता.
बाकी सगळे आपले कामकाज आवरलेले आहेत.
हा.
राम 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 देवा, राम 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 राम.
या बैठक बसे इकडं.
या बैठकीला.
या, तुम्हाला जर समजा वेळ असेल तर या पुढे. हा, ते आपले माधुभाऊकडे जायचं आहे.
ये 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 या.
या बैठकीला थोडासा.
राम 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 राम
या, चांगला नेता आहे आपला, आला आपल्या गावासमोर, नजरेसमोर.
राम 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 राम.
या.
या या या.
माधव बाबा आहे का?
ए, का मधुभाऊ तुम्ही बसा ना.
या या हो या. या या या.
हळू चला बरं का, आमचे घर मोडके तोडके.
हो या.
ताई बरं आहे का?
बसा. हा बसा.
बसा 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 बसा
हा, बसा बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा
बसा बसा बसा बसा बसा.
बसा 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 बसा.
बसा बसा बाबा बसा.
बसा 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 भाऊ, भाऊ बसा बसा.
हो बाळा बस.
हा ताई, सध्या काय चाललंय आता भाऊचं?
ते नाही ना घरी कामाला जातय. आता ह्या भाता बिता आले तर मग जातय माळात.
ताई, भाऊसाठी मी पार्सल आणलं होतं, तर ते त्यांना देतो, तुम्ही त्यांना देऊन टाका.
नाही नाही नको ते पार्सल बिरसल. एकदा पियाला बसलं मग ते सारखं सुरुवात करून देतय. आता मधुभाऊ आणलं तर माहित आहे त्यांची तरा.
नको नको, नाही द्यायचं, नाही द्यायचं.
नाही नाही नाही.
बरं काय भाऊ, मग काय करायचं आपल्याला अजून तिकडे?
चालायचं मग.
हां, ते दुसऱ्या भाऊंना भेट द्यायची आहे, तर मग काय करायचं भाऊ?
हा चला मग.
आणि ते पार्सल वगैरे मग ते तुम्ही ॲडजस्ट नाही, तुम्ही ॲडजस्ट करून घ्या दोघंजण.
चला चला. नको नको नको. हा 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 चालेल चालेल. हा चालेल.
बरं चलायचं आपण मग.
हा चला.
थांबा ना मग चहा ठेवतोय.
ताई काही नका चहा वगैरे ठेवू, आम्हाला आता 2-3 घरं भेट द्यायची आहे. आणि हे माझे भाऊ आहेत ना माधव भाऊ, हे चांगले कार्यकर्ता असल्यामुळे त्यांना भेट द्यायची होती, म्हणून मी खास त्याच्यासाठी आलो होतो ह्या भाऊंना घेऊन. तर त्यांना माझा निरोप द्या का मी खास येऊन त्यांच्या घराला भेट दिली.
ते आल्यावर सांगतोय मग त्यांना.
तर ताई नमस्कार ताई,
नमस्कार.
हा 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 हा.
येतो मग. हा भाऊला आठवणीनं सांगा का मी येऊन गेलो म्हणून.
भाऊ मी काय सांगतो, आपण महादेव भाऊकडे गेलो होतो, पण तो पण काही भेटला नाही आपल्याला. ते माणूस खूप चांगला आहे, त्याला भेट द्यायचीच होती. आणि काय आपले 2-4 मित्र काय अजून भेटले नाही आपल्याला.
नाही, ते कामाचं आहे, भाताचा पिरियड आहे.
हा, आणि बरोबर ना, कामाचे दिवस.
हा.
आणि त्याच्यासाठी थोडंसं पार्सल आणलं होतं, पण मग ते त्याला द्यायचं होतं, पण आता तुम्ही नाही बोलले.
मग आता ही भोई बाबाला देऊन टाकू आपण.
ते काय जास्त होते का त्याला, म्हणजे त्रास देतो का तो?
हा, जास्त होते. हा, त्रास एकदा सुरू झाले का त्याची हीच होते.
अच्छा. पण तो ना खास माझा माणूस, काम म्हणजे एकदम जे काही सांगितलं त्याला काय एकदम पटकन दिशी तो करतो.
हा, नाही, चांगला आहे माणूस.
हा, म्हणून त्याला मी पार्सल आणलं होतं.
आणि ते उच्यालाही काढून आणले त्यांनी, त्याच्यामुळं थोडासा कामाला येतो.
हा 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 हा, अडचण असल्यामुळं मग आपल्याला काही शेवटी पर्याय नाही.
हा, पर्याय नाही.
आपल्याला कामावर जाऊन आणि थोडेफार पैसे काढून आणि आपल्या घरच्या अडीअडचणी भागवावंच लागतात, बरोबर का नाही?
मग हा.
काय काका? बरं, मग आता काय झालंय, आता उशीरही खूप झालेला आहे, मला जावं लागेल.
बरोबर आहे.
घरचे पण वाट बघतील आणि आता जास्त लोकांशी काय आपली भेट झाली नाही, परंतु आपण परत एक मीटिंग घेऊ.
हा, जेव.
हा, आणि हे बघा, तुमचं या कामामध्ये खूप लक्ष असू द्या.
हा.
हा, माझं लक्ष आहे तुमच्याकडे.
हो. हो, चालेल.
मागच्या सारखंच तुम्ही सपोर्ट करा.
हा, चालेल चालेल.
आमचं सर्व लक्ष आहे बुवा, तुम्ही काळजी करू नका.
आणि आज हो, आता आपण कुठेतरी एक चांगल्या प्रकारे मीटिंग ठेवू.
हो, चालेल.
बरं, मग मी येऊ का? हा, भेटू परत.
हो, चला.
हा,
हो.
हो, आणि तुमची गाडी बिडी?
एक मिनिट आहे ना, तिकडे रस्त्यात लावलेले आहे.
हा.
हे छोटे रस्ते आहेत ना, अडचणात मध्ये ते कसं आहे जमत नाही, त्याच्यामुळं चला भाऊ.
हा. हो, चला.
हा, येतो मग.
अभ्यास करत होस बाबा?
हा. हो.
मग जेवण बिवून घे.
जेवीन आता ना. तू जेवलीस?
मी नाही जेवेल, तुलाच धरून राहिलोय. बाबा इकडे येत.
हा. का आलो आया?
येत तेल लावून देतो डोक्याला. ह्या एवढे केसा कहार वाढवले आहेस, हा कटिंग करून टाकायची.
आ-
हा हा कसा खिंडतोस?
आता टाइमच नाही तर काय कुठले जा.
नर तू मोबाईल घेऊन मागतोस?
नाही वा आया.
तू मला सांग ना, मी घेऊन देतो.
नाही, मला घ्यायचाच नाही आता. दादाला मी सांगा तर तोय मला भांड ते राजू सांगलं उचली काढून जसे मोबाईल घेऊन दिलं, मला एक मोबाईल नाही घेऊन देत आहे. मी तर कामावर जाऊन कष्ट करून पैसा आणतोय ना.
पण मी माझी निराधारी भेटते त्याचा घेऊन देतो तुला ना.
आया पण तुला तसं वाटत, त्यांना नाही ना वाटत.
पण देईन ना मी घेऊन.
आता दादाकडे एवढी लोक येते आहे, मोठमोठली लोक, तो शिकता तर आपण येत चांगला ना जगतो.
अरे बाळा, तो दादा शिकता हा, पण ह्या झाला बाबाच वारला हा, त्याच्याने मी दादासला बंदशाळा केली. समजा परपंच घरदार त्याचे भरोश्यावर टाकला. आणि तू कसा सांगतोस तुला मोबाईल लागत मी घेऊन देईन ना. हं?
नाही आता मला गरज नाही, मी आता तसाच शिकेन. दादाला नाही शिकता आला ना, मी शिकेन, चांगला मोठा होईन आणि चांगला आपला घरदार सुधरवीन. काळजी नको करस तू.
मग थोडा जर सांगतोस तर मग तेवढा तर आता तू ह्या कर, डोका धर बाळा. हा, आपली परिस्थिती आहे पा अशी, बोचकं बांधून कामावर जा लागत.
आया तू आता काळजी नको करस, मी पक्का शिकणार आहो.
चला आता जेवून घेऊ, अंधार पडत चालला.
चल तू मध्ये, मी आलो. मला कशाला मोबाईल, काय मोबाईल बिबाईल नाही लागत माझ्यासाठी. एवढं दादा शिकाई करत आहे, कष्टाचा रान करत आहे, त्याला नाही शिकता आला, मी शिकीन, मोठा होईन. आज दादा मला त्याच्यात पाहत असेल पण मी असा करत हो. कशाला पाहिजे मोबाईल, मला नाही लागत मला मोबाईल. शिकून मी मोठा होईन, काहीतरी करून दाखवीन. आमची परिस्थिती आहे ना, ती परिस्थिती सुधरावीन.